मुंबईचे व्हिडिओ जाऊ द्या चेंबूरचे व्हिडिओ सुद्धा आलेले आहेत वर्षा गायकवाड यांनी राहुल शेवाळ यांना इशारा दिल्याचं पाहायला मिळत आहे राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे मन, मनसेचा सैनिक कोमात गेलाय अनिल देसाई यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यायला हवं महाविकास आघाडीच्या बैठकीत वर्षा गायकवाड यांनी ही टोलेबाजी केल्याचं पाहायला मिळत आहे खासदार आहेत हा हा दहा वर्ष खासदार आहेत आणि खासदार असताना मी तर तिथले आमदार आहे ना आम्ही तर आमच्या मतदारसंघात बोलूच सायंकाळी वाड्यात बोलू चेंबूर मध्ये सुद्धा बोलू बोलू आम्ही तर तोफ आहे कोणाला घाबरत नाही बिलकुल बिलकुल कोणाला घाबरत नाही आणि आम्ही बोलणार की दहा वर्षामध्ये मी अनुभव घेतलाय दुबई तर सोडून द्या अजून खूप मयातही बेत पडत मयातही बोलल्या काय हा मयातही बघा मी तुमचा आवाज खालून ओळखला दुबई तर सोडा हो शेंबूरचा व्हिडिओ आलाय अशा खूप व्हिडिओ आहेत धारावी तर सगळ्यांनाच माहिती आहे सगळ्यांना सगळ्या विषय माहिती आहेत फक्त प्रॉब्लेम काय आपण बोलत नाही लाव व्हिडिओ तो त्याच्याबद्दल तो नंतर बोलू आता हिनशात पाठिंबाय ते त्यांचं तर मला कळतच नाही मी तर एक टाकलो माहिती आहे ना की एक दिवस सांगितलं की आम्ही जाणार नाही आणि दुसऱ्या दिवशी बिनशात पाठिंबा केला मनसेचा सैनिक बिचारा <laughs> कार्यकर्त्यांना त्यावेळेला बोलून वैयक्तिक उमेदवाराची बैठक करून घेऊन उमेदवाराला सांगण्याचं काम आम्ही हे केलं की आमच्या कार्यकर्त्यांचा सन्मान व्हायला पाहिजे आणि कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की आपण याच्या पाठीशी मजबूतपणे उभे राहिले पाहिजे ही भूमिका येणाऱ्या काळात आपल्याला करावी लागेल यासाठी करावी लागेल कारण शेवटी कम्युनिकेशन आणि संवाद करताना तुमच्याबरोबर मला तर आनंद आहे की अनिल देसाई साहेब बीत भाषी आहेत शांत स्वभावाचे आहेत आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहेत आणि जी लढाई लढण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत त्या दृष्टिकोनातून ते अनुभवपूर्ण आहेत त्यांना त्यांना खासदारीचा पहिला सुद्धा अनुभव आहे त्यामुळे ते चांगल्या तऱ्हेने काम करतील याबद्दल माझ्या मनात कुठलंही दुमत नाही